तुमची जेवणाची व्यवस्था वगैरे कशी केली होती तुम्ही?
आमची जेवणाची व्यवस्था सगळ्याच अ, बांधवांनी चांगल्या प्रकारे केलेली आहे. मुस्लिम बांधव असो किंवा हिंदू बांधव असो किंवा इतर समाज असो आणि ओबीसी बांधवांनी पण आमच्या चांगल्या प्रकारे अ, जेवण वगैरे दिलेलं आहे, नाश्ता दिलेला आहे, चहा पाणी दिलेलं आहे. वेळेची वेळेवर अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला आतापर्यंत अ, सर्व्हिस मिळालेली आहे. आमचा हा सत्तर वर्षापासून लढा आहे. आतापर्यंत आम्हाला कुठल्याच प्रकारचा न्याय मिळालेला नाही. आमचे जे मुलं आहेत ते नव्वद नव्वद टक्के मार्क घेतात, परंतु नोकरी लागत नाही आणि इतर चाळीस चाळीस टक्केवाले न नोकरीला लागतात. त्यामुळं आमची आ आर्थिक परिस्थिती खालावत चाललेली आहे आणि बऱ्याच जणांची आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे. हा सगळ्यात मोठा समाज शेतकरी समाज आ- आहे. त्यामुळं की स सरकारला मी हा जोडून विनंती करतो, आता तरी आमचा अंत पाहू नका आणि आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर आम्ही एक तर तिथं मरूत, नाही तर आरक्षण घेऊ. हेच आमचा स जरांगे पाटला मागं लढा राहणार आहे. एक मराठा, एक मराठा.